तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आज आम्ही धनगर समाज सेवा संस्थेच्या माध्यमातून माननीय महसूल आयुक्त प्रवीणजी गेडाम साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं आहे की संपूर्ण Maharashtra भर धनगर समाजाने वेळोवेळा Maharashtra सरकारकडे म्हणजेच महायुती सरकारकडे खूपशा अशा सामाजिक विषयावरती मागण्या केलेल्या आहेत, निवेदनं दिलेली आहेत, पण त्याची कुठेही दखल ह्या सरकारने घेतलेली नाही. त्यामुळे Maharashtra भरातील धनगर समाज एवढंच नव्हे तर सगळा भटकमुक्त समाज ह्या शासनावरती खूपसा नाराज झालेला आहे, दुःखी झालेला आहे. आणि त्याचाच आशय म्हणून आम्ही आज माननीय महसूल आयुक्तांना निवेदन दिलं आहे की पंढरपुरी म्हणजेच आषाढी एकादशीला जर का ह्या आघाडी सरकारने, मुख्यमंत्र्यांनी माननीय DevendraFadnavis साहेब, अजित पवार साहेब यांनी जर का धनगर समाजाच्या मागण्यासंदर्भात जर दखल घेतली नाही तर आम्ही पूर्ण Maharashtra तील धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे आषाढी एकादशीच्या दिवशी Maharashtra तील सर्व लाखोचा धनगर समाज तिथं येऊन, नुसता समाजच नाही तर शेळ्या मेंढ्या घेऊन आम्ही वारीत सहभागी होणार आहेत. आणि वारीत सहभागी होऊन आम्ही विठू माऊलींच्या मंदिरात प्रदक्षिणा घालून मुख्यमंत्र्यांच्या महाआरतीच्या वेळेस तिथं आम्ही गेटवरती ठिय्या आंदोलन करणार आहोत. तर आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जसं मराठा समाजांच्या मुलामुलींसाठी त्यांच्या रोजगारासाठी जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच धर्तीवर सुद्धा या बहुजनांच्या किंवा भटकेमुक्तांच्या धनगरांच्या विकासासाठी, बेरोजगार युवकांसाठी व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर विकास महामंडळ निर्माण करून, म्हणजे ऑलरेडी महामंडळ आहेच पण त्या महामंडळात कुठल्याही प्रकारचा निधी नाही, तर त्याच महामंडळाला युती सरकारने जो 1000 कोटीचा निधी घोषित केला होता तर तो 1000 कोटीचा निधी देऊन आणि बिना तारणी आणि बिना व्याजी मागेल त्याला त्या प्रमाणात लाखापासून तर 50 लाखापर्यंत नुसतं शेळ्या मेंढ्या घेण्यासाठी नव्हे, आता शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी कुठं राखीव पूर्ण नाहीत, खूपशा अडचणी आहेत, तर शेळ्या मेंढ्याच्या व्यतिरिक्त आमचा बेरोजगार युवक जोही उद्योग करण्यासाठी इच्छुक असेल की त्याला त्या उद्योगासाठी मशिनरी घेण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी त्याला बिना तारणी आणि बिना व्याजी कर्ज देण्यात यावी, अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच पंढरपूर येथे अहिल्यादेवीचं खूप मोठं स्मारक आहे, पण ते स्मारक अतिशय अडगळीत अशा अवस्थेत पडलेलं आहे, तर त्या स्मारकासुद्धा विकास व्हावा, सुशोभीकरण व्हावं ही सुद्धा मी प्रमुख मागणी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय अजून असा आहे की शेळी मेंढी विकास महामंडळ जे आहे ते फक्त नावाला महामंडळ आहे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची समिती नाही, तर शासनाने लवकरात लवकर ती समिती गठीत करावा, तिथं अध्यक्ष नियुक्त करावा, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. अगर शासनाने येणाऱ्या ह्या 8 दिवसाच्या आधी अगर जर निर्णय घेतला नाहीच, आमच्याशी चर्चा केली नाहीच, तर आम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण Maharashtra तील धनगर समाज तिथं शेळ्या मेंढ्या बिऱ्हाड घेऊन पंढरपुरामध्ये आम्ही असं भव्य असं आंदोलन करणार आहोत. याची शासनाची दखल घ्यायची आहे, एवढंच या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो. जय मल्हार.
जबाबदारी न्याय हक्काची.